माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त केंद्र शासनाने देशव्यापी सुशासन सप्ताह सुरू केला आहे. प्रशासन जनतेसाठी काय करते याची माहिती व्हावी, हा सप्ताहाचा प्रमुख उद्देश आहे. जिल्हा प्रशासनाने सर्वसामान्य जनतेला सेवा सुविधा उपलब्ध करून देऊन नागरिकांच्या समस्या सोडवण्यावरती भर द्यावा, असे निर्देश जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिले आहेत. प्रशासकीय कामात पारदर्शकता, गती आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जनसेवा अधिक कार्यक्षम करण्याच्या यावरती चर्चा करण्यात आली. तर नागरिकांची कामं मार्गी लावताना डिजिटल गव्हर्नन्स आणि ‘एआय'च्या वापरावरती भर द्यावा, अशी सूचनाही यावेळी जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांनी सर्व विभागांना दिल्या आहेत. सुशासन सप्ताहाच्या अनुषंगाने जिल्हास्तरीय कार्यशाळा जिल्हाधिकारी कार्यालयातील समिती सभागृहात पार पडली, त्यावेळी ते बोलत होते. जिल्हा प्रशासनाकडे येणाऱ्या नागरिकांच्या तक्रारीचं निराकरण करणं हे आपले प्रमुख काम आहे. त्यासाठी विशेष शिबिराचं आयोजन करणे, सार्वजनिक तक्रारी निर्गत करणे, ऑफलाईन ऑनलाईन सेवेमधील विलंबितता टाळून त्या पुरवणे इत्यादी कामं गतीने करावीत. तसेच आपल्याकडे आलेल्या नागरिकांच्या वैयक्तिक किंवा सामाजिक समस्या व्यवस्थितपणे ऐकून घेत त्यांना प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्याने उत्तर देऊन त्यांच्या समस्यांचं निराकरण करावं. प्रत्येकाने कामकाज केल्यानंतर त्याचे लिखाण करावे. त्यांच्या नोंदी अद्ययावत ठेवणे अत्यंत गरजेचं आहे. प्रशासन गाव की ओर ही एक अतिशय महत्त्वाची संकल्पना असून अधिकारी कर्मचाऱ्यांना चांगले काम करण्याची संधी असल्याचं ही जिल्हाधिकाऱ्यांनी इथे स्पष्ट केलं आहे.